इथं गावात आहे, सांग म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला. पुढे नीट झक मार, नीट कर, नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ करणं कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची, तुम्हाला मी सांगतो. हे काय असतं की येतील जातील, इलेक्शन होऊन जाईल, झक मार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मार तू करणार प्रपंच दातात गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना.
काय तू जाशील झक मार घर गंमत करून? नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही, काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तू सांगतो. तू नीट झक मार, नीट जागेवर बस. लय जास्त करू नको, मस्त काम माही करू नको. सापडला तुला.
नाही, काय केलं मी त्यांना?
तुला झक मारीच्या तू सांगतोय. तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय.
तो काय तरी म्हणल्याशिवाय
हा, तू नीट झक मार का?
अरे गावात गावात राहायचं विरोध करू नको
आपण काय म्हणलं?
झक मार, तुला लाज कशी वाटत?
माझ्या मामाला तू.
हराम करतो तू लय मोठा वेळ.
मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात
तसं म्हणल्याशिवाय
झक मारीच्या
ठेव.
नाही तर मामा.
आहे का माहिती?
ना आलाय का तुला कोण सहा तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिसळत नाही तर कोणावर कधी गावात. तो काहीतरी म्हणला.
मला दोषात मला करू नको. अजून नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे तुला सांगतो. तर झक मारी तुला ही करील तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरी आई मिस दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकलेनीच.
हो, बरोबर आहे.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या.
ए वाट्या मावर बस का बस तू माझं हो त्याला, हो त्याला, तू बोलू त्याला, त्याला बोलावं लागेल त्याला.
ए गोतर थांब. का एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय जिल्हा जिल्हा मागाय.
मादरचोत एवढं सगळं कोण करतो हराम कर सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेतावता काय?
ए काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नका बस.
ए मागवतो तू, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
काय काय झालं?
काय करू, काय करू, काय करू नको का बस.
करून आलो आम्ही.
कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस थांब. तू तर असा कसा काय आहे?
गावाची बेकारी केली ना आलाय का नाश्ता बना करतो सगळीकडे.
हा
500 400 लोकांना नोकऱ्या बिकऱ्या
5 मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला हे करायला ना आमच्या
आपण काय बोललो मी?
तू झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खायचे तुला सांगतो तुला.
मामाला विरोध चालतो म्हणल्यावर. जातो तुझा तू जा आता, जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा काय गप म्हणजे काय? माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए गबस बोलू त्याला, बोलून दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो. कोण तुझा कोण येणार नाही हराम करते तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या ऑटोरिक्षा दाखवून.
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले, तुम्ही कशाला आले इकडं?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ हरामखोर सावंत. त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत?
गाव करा तुम्ही पण गावात.
मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार, इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार दिला तर तुला कोण येणार, तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं.
देतो
तुला दिलं तरी.
टाकून त्याच्यावर.
तू गा बस, तू गा बस, तू शांत बस, आम्ही बोलतोय, शांत
काय करतोय?
नालायका, तुला झकमारीच्या काय रे, जा जाय घाल इकडे इकडे तुझ्या मादरचोद गावात राहतो कुठे एक ऐकल्या.
बस तू. चल, जातो, तू जा. जातो. चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांबत जातोय.
चल जा. तू एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
करतोय हा एकला चला, मी हाय तिथं तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोद वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का, ह्याचे आता बघतो. अरे मादर्शात ही सगळी येत नाही, मादर्शात प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील, पण 6 नंतर कोण आहे तुला? तू कोण ते करणार नाही मदत गावाला? 6 नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण?